नमस्कार. महाराष्ट्रातील तिसरा पक्ष फुटणार. काही जणांना वाटतं आपण लयच मोठे झालो, दुसऱ्यांच्या पक्षात नाक खुपसण्याची गरज नाही. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षानंतर महाराष्ट्रात तिसरा पक्ष फुटीच्या उमट्यावर आला आहे. समाजवादी पक्षातील अंतर्गत वाद ठोकला गेला आहे. मागील काही दिवसांपासून आमदार अबू आझमी आणि आमदार रईस शेख यांच्यावरील दरी वाढली आहे. दोघांमधील संबंध कमालीचे ताणले गेल्याचे सूत्राचे म्हणणे आहे. आता अशातच रईस शेख यांची काँग्रेस नेत्यांशी वाढलेली जवळकी कार्यकर्त्यांना चिंतादायक ठरली आहे. महाराष्ट्रातील समाजवादी पक्षाचे अध्यक्ष आणि प्रमुख चेहरा म्हणून आमदार अबू आसिम आझमी यांची ओळख आहे, तर आमदार रईस शेख हे पक्षातील आक्रमक शैलीसाठी ओळखले जातात. नुकत्याच झालेल्या अबू आझमी यांच्या वाढदिवस कार्यक्रमात हा तणाव स्पष्टपणे दिसून आला. मदनपुरा येथील पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनासोबत वाढदिवस सोहळा रईस शेख गैरहजर राहिले. या कार्यक्रमावेळी रईस शेख दुबईला असल्याचं सांगण्यात आलं, पण कार्यक्रमाच्या काही दिवस आधीच रईस शेख यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहू नका असा सूचक संदेश दिल्याची माहिती मिळाली. दरम्यान या दोघांमध्ये अंतर्गत नाराजीविषयी बोलताना अबू आझमी यांनी ते नाराज असून नाराजी दूर करू असे आश्वासित केले आहे. या दोन्ही आमदारांना तणावाचे एक कारण म्हणजे वार्ड क्रमांक दोनशे एक अकरा म्हणजेच नागपाडा परिसर. दोन हजार सतरामध्ये या वार्डमधून रईस शेख यांनी निवडणूक जिंकली होती. त्यामुळे हा परिसर आपलाच प्रवेशद्वार आहे असे त्यांचं मान्यता आहे. पण आझमी यांचे मत वेगळे असल्याचे दिसते. तिकीट वाटप हा पक्ष समितीचा अधिकार असून त्यात कोणतीही वैयक्तिक हस्तक्षेप करू नये, याच भूमिकेवर दोघांमध्ये वाद निर्माण झाल्याचं समजते. राजकीय वर्तुळात रईस शेख यांची काँग्रेस आमदार अमीन पटेल आणि अस्लम शेख यांच्याशी वाढती जवळकी चर्चेचा मुद्दा ठरला आहे. राज्याच्या राजकारणात दोन दिवसापूर्वी एक मोठी घडामोडी घडली. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणचे राजकीय पुनर्वसन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी चव्हाणची नियुक्ती करण्यात आली. खासदार सुनील तटकरे आणि अन्य नेत्यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आले. या प्रकरणावर विरोधी पक्षांनी टीकेची झोंड उठवली आहे. आमदार रोहित पवार यांनीही जोरदार टीका केली. अजित पवार यांच्या पक्षातील भाजपप्रेमी गट अजितदादांची प्रतिमेला धक्का देण्याचा प्रयत्न करतोय, अशी टीका रोहित पवार यांनी केली होती. त्याचा सकाळ रोख खासदार सुनील तटकरे यांच्याकडे होता. त्यांच्या याच टीकेला अजित पवार यांनी प्रयुक्त उत्तर दिले. Upmukhyamantri Ajit Pawar यांनी आज कोल्हापुरात प्र प्रत्यक्ष प्रचार माध्यमांशी संवाद साधला. काही जणांना वाटतं आपण लईच मोठे झालो आहोत. सगळ्या महाराष्ट्राचे नेतृत्व यांच्याकडे आहे. त्यांनी रोहित पवार यांच्या पक्षाचं पाहावं आणि आमच्या पक्षामध्ये बघू नये, दुसऱ्यांच्या पक्षात नाक खुपसण्याची गरज नाही, अशा शब्दात अजित पवार यांनी रोहित पवार यांना उत्तर दिलं. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी खरमरीत पोस्ट केली होती. लातूरमध्ये केलेल्या गुंडगिरी प्रकरणी पदाधिकाऱ्यांचा राजीनामा घेण्याचा अजितदादांचा निर्णय योग्यच होता, परंतु महिन्याभराच्या आतच त्या वादग्रस्त पदाधिकाऱ्याचे प्रमोशन केले जात असेल तर याला काय म्हणायचं? अजितदादाच्या पक्षात दोन गट असून दुसऱ्या भाजपप्रेमी गट जाणून बुजून अजितदादाची प्रतिमा खराब करण्यासाठी कार्य करत असतो. शब्दाला पक्का या अजितदादाच्या प्रतिमेला धक्का देण्याची कालची वादग्रस्त नियुक्ती केली जात आहे. मारहाण करताना फ्रॅक्चर झालेल्या हातावरील प्लास्टिक सर्जरी करण्यात येत आहे. आता त्यांचं प्रमोशनही सुद्धा नियुक्ती करण्याच्या हिमतीला दाद द्यावी लागेल, अशी टीका रोहित पवार यांनी यावेळेस केली. सूरज चव्हाणचे राजकीय पुनर्वसन करण्यात आलं, त्याला थेट प्रदेश अध्यक्ष सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्यात आली. विशेष म्हणजे खासदार सुनील तटकरे यांच्यासह पक्षातील ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत सूरज चव्हाण यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तर पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.